Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संजय बनसोडे यांचे मंत्रिपद फिक्स, उदगीरला पुन्हा लाल दिवा मिळणार असल्याचे संकेत. उदगीर महाराष्ट्रातील सर्वाधिक मतदान घेणारे उमेदवारांपैकी एक असलेले संजय बनसोडे यांचे मंत्रिपद यावेळीही फिक्स असल्याची माहिती मिळत आहे. राष्ट्रवादीच्या कोट्यातून 7 ते 8 आमदारांना मंत्रिपद मिळणार असल्याचे बोलले जात असून त्यात संजय बनसोडे यांचे नाव निश्चित मानले जात आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघात त्यांनी शरद पवार गटाचे उमेदवार सुधाकर भालेराव यांचा तब्बल 93,214 मतांनी मोठा पराभव केला आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघात 2,16,949 एवढे मतदान झाले होते. त्यात बनसोडे यांना 1,49,766 मते पडली आणि सुधाकर भालेराव यांना केवळ 57,705 मतांवर समाधान मानावे लागले आहे. संजय बनसोडे यांचा विजय महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्य असलेल्या विजयापैकी एक उदगीर जिल्हा होणार. नामदार संजय बनसोडे यांचे उदगीर जिल्हा करण्याचे स्वप्न यावेळी ते नक्की पूर्ण करतील अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करीत असून बनसोडे यांनी जिल्हा निर्मितीसोबत विमानतळ, मेडिकल कॉलेज, वंदे भारत ट्रेन, बेरोजगारांना रोजगार देणारा कारखाना आहे अनेक कामे करणार असल्याचे अभिवचन विजयी मनोगतात व्यक्त केले आहे. बनसोडे यांचा विजय उदगीरच्या राजकारणाला वेगळे वळण देणारा ठरणार असून जातीपातीच्या, धर्माच्या राजकारणापलीकडे जाऊन जनतेने विकासाला मोठ्या प्रमाणात मत दिल्याचे चित्र आहे असल्याचे अधोरेखित केले जात आहेत. त्यामुळे त्यांना यावेळी तगडे मंत्रिपद मिळणार असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान नामदार बनसोडे यांनी त्यांचा विजय मतदारांना समर्पित केला आहे. तसेच मतदारांनी दाखविलेल्या अभूतपूर्व प्रेमाची उतराई भविष्यात उदगीरच्या विकासासाठी दिवसरात्र एक करून करणार.